घेतात की मी आता येशू ख्रिस्ताला सोडतो आणि ह्या जगामध्ये जातो. पुष्कळ लोक जे आहेत, मला माहिती आहे माझ्यासमोर पुष्कळ फॅमिलीज, मुलं जे एका काळी जे आहेत ते येशू ख्रिस्ता बरोबर होते, ते ते प्रार्थना करायचे, नाचून गा गाणून देवाची स्तुती करायचे, पण त्याने आता निर्णय केलेला आहे की आता ह्या गोष्टीचा आम्हाला काही नको, आता आम्हाला जगामध्ये जायचं आहे आणि जगिक गोष्टीमध्ये आम्हाला पडायचं आहे. हा जो धाकटा मुलगा होता त्याला असेच वाटले, म्हणून त्याने सांगितलं की मला माझ्या जो आहे मालमत्तेचा हिस्सा द्या, मी मी जे आहे मी जातो. फार दिवस झाले नाही तोच धाकटा मुलगा सर्व काही जमा करून दूरदेशी निघून गेला आणि तेथे त्याने चेन बाजी करून आपली मालमत्ता उधळून लावली. तर प्रियांनो, इथं काय झालं, जे मालमत्ता मिळाली होती वडिलांकडून तो गेला, तो दुसऱ्या देशात गेला. पुष्कळ लोक आता काय करतात, चेनबाजी करण्यासाठी दुसऱ्या देशात जातात. दुसऱ्या देशात गेला, चेनबाजीमध्ये सगळे जे पैसे होते त्यांनी उडवले, सगळी मालमत्ता आता संपलेली आहे, आता तो झिरो झालेला आहे. त्याने आपले सर्व खर्च खर्चून टाक टाकल्यावर त्या देशात मोठा दुष्काळ पडला, तेव्हा त्याला अडचण पडू लागली. प्रियांनो, इथं काय म्हटलेलं आहे, त्याने आपले सर्व खर्चून टाकल्यावर त्या देशात